छत्रपति संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी बोलो बजरंग बली की बोलो बजरंग बली की बोल बजरंग बोल बजरंग भारत माता की भारत माता की हर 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 आपला सौरभ सौरभ युवा प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी गोविंदाचं आयोजन केलंय या गोविंदाचा उत्साह मी पाहतोय रेकॉर्ड ब्रेक पाऊस पडतोय पण गोविंदा काय हटत नाही आणि हटला पण नाही आणि थकला पण नाही एवढा प्रचंड जल्लोष उत्साह पहिल्यांदा पाहायला मिळतोय आणि मी म्हणून माझ्या गोविंदा लाडक्या बहिणींचंही स्वागत करतो आणि गोविंदा लाडक्या भावांचंही स्वागत करतो आणि या मुलीचंही अभिनंदन करतो आणि जिथे इथे ऋषी शिंदे आहेत सौरभ शिंदे आहेत तुम्हाला नामी काफी आहे क्योंकि तुम्हारे पीछे खडा आहे एकनाथ शिंदे शिंदे इतिहास घडवता आणि म्हणून मी माझ्या सर्व आणि ये अभिनंदन खूप खूप आणि मनापासून आपल्याला शुभेच्छा या भागामध्ये लोकाभिमुख कामं करत असताना मला सांगा तीन वर्षापूर्वीचा काळ आठवा मी मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर गोविंदा सुरू होता गणपती सुरू होता नवरात्री होती दसरा दिवाळी होता मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिला गोविंदाला परवानगी देऊन टाकली गणपती बाप्पा आले नवरात्र झाली दसरा दिवाळी आला आनंद झाला सगळ्या महाराष्ट्रामध्ये सण उत्सव परंपरा पुढे सुरू झाली आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो ही सण उत्सव परंपरा संस्कृती पुढे नेण्यासाठी या गोविंदांनी संपूर्ण मुंबई नवी मुंबई महाराष्ट्रामध्ये असाच उत्साह आणि जल्लोष निर्माण केलाय म्हणून तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो मनापासून शुभेच्छा सौरभनी मला सांगितलं की या भागामध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट आपल्याला त्याला प्राधान्य द्यायचं आहे क्लस्टर मी मुख्यमंत्री असताना मंजूर केलंय आता नगर विकास मंत्री म्हणून त्याला पुढे आपण कायम करू गृहनिर्माण खात्याकडून या भागातल्या ज्या लोकांच्या डोक्यावर टांगती तलवार आहे ती दूर करू आणि सगळ्यांचं घरांचं स्वप्न पूर्ण करू मातारी कामगारांच्या वसाती आहेत त्याच्यामध्ये काही योजना आहेत त्याही आपण पूर्ण करू या मुंबई नव्या मुंबईमध्ये जे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला देतो आणि गोविंदा उत्सवाचं मनापासून स्वागत करतो मनापासून धन्यवाद देतो